नमस्कार मंडळी, Nita's Kitchen Swadमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने स्वादिष्ट असं मटण सुक्कं याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला लगेचच वळूया रेसिपीकडे. मटण सुक्कं बनवण्यासाठी इथे मी मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर 3 ते 4 पाण्याने मटण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी आपण मटण मॅरिनेट करत ठेवूया. तर त्यासाठी अगदी पाव चमच हळद घेतलेली आहे, 1 चमच मीठ आणि 1 चमच आलं लसूण पेस्ट. आता हळद, मीठ आणि आलं लसूण पेस्ट मटणला सर्व बाजूने लागेल असं मिक्स करून घेऊया. आता हे मटण आपण अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवूया. अर्ध्या तासानंतर मटण आपलं व्यवस्थित असं मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. गॅसवर एक छोटा कुकर गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 पळी तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा थोडा परतून घ्यायचा आहे आणि अगदी चिमूटभर हळद घालून आपण त्यामध्ये मटण घालणार आहोत. तर हे मॅरिनेट केलेलं मटण आपण या कुकरमध्ये घालूया. आता एखाद मिनिटभर परतून घेऊया. आता कुकरवर एक झाकण ठेवायचं आहे. त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे. गॅसची फ्लेम पूर्णपणे स्लो ठेवायची आहे. आता हे प्लेटमधील पाणी गरम होईपर्यंत आपण वाटण करून घेऊया. कांदा खोबऱ्याचा वाटण बनवण्यासाठी 2 कांदे घेतलेले आहेत, पातळ असे उभे चिरलेले. तव्यामध्ये थोडंसं तेल घालून कांदा आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता कांद्याचा हलकासा रंग चेंज झालेला आहे. कांदा आता गोल्डन ब्राऊन कलरचा झालेला आहे. आता आपण यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि 1.5 इंच आल्याचे तुकडे घालून आपण परतून घेऊया. कांद्याचा आपल्याला हाच रंग ठेवायचा आहे. आता आपण कांदा तव्यामधून काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आपण खोबरं भाजून घेणार आहोत आणि खोबरं थोडंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. खोबरं परतत असताना गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. खोबरंसुद्धा भाजून झालेलं आहे. आता आपण ते काढून घेऊया.
आता भाजलेला कांदा खोबरा आपण मिक्सर जारमध्ये काढून घेऊया. कांदा खोबऱ्याच्या वाटणामध्ये आपण काही अख्खे मसाले घालूया, जसं की शहाजिरं, काळी मिरी, दालचिनी, हिरवी इलायची आणि थोडीशी कोथिंबीर. आता याची बारीक पेस्ट करून घेऊया. तर अशा प्रकारे मटणासाठी लागणारं कांदा खोबऱ्याचं वाटण तयार आहे. तुम्ही पाहू शकता कुकरमध्ये जे झाकणामध्ये पाणी ठेवलेलं ते पाणी आता गरम झालेलं आहे. आता झाकण काढूया आणि हेच पाणी आपण मटणामध्ये घालणार आहोत. थोडंसं परतून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून याच्यात 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकर थंड झाल्यानंतर झाकण काढलेलं आहे. आता याला फोडणी देऊया. सुक्कं मटण बनवण्यासाठी गॅसवर पॅनमध्ये 2 पळी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि त्याचसोबत यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या घालूया. कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण तो परतून घेणार आहोत. यामध्ये आता 1 चमच आलं लसूण पेस्ट घालूया. एखाद मिनिटभर परतून घेऊया. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. आता आपण यामध्ये मटन मसाला घालूया. तर 1 चमच मटन मसाला घालून पुन्हा थोडंसं परतून घेऊया. आता यामध्ये 1 चमच काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि 2 चमच लाल तिखट घालून परतून घेऊया. मटण शिजवताना आपण हळद वापरलेली आहे म्हणून हळद आपण कमीच वापरायची आहे. यामध्ये आता कांदा खोबऱ्याचा वाटण घालून परतून घेऊया. आणि आता यामध्ये मटण स्टॉक घालूया. मटण शिजून घेतलेलं जे पाणी आहे ते घालून मसाले आपण परतून घेऊया. तुम्हाला माझ्या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मसाल्यांना थोडं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलेलं आहे. यामध्ये आता शिजून घेतलेलं मटण घालायचं आहे. पुन्हा थोडं मटण स्टॉक घालून परतून घेऊया. अर्धा चमच मीठ घालूया. मटण शिजवता वेळी आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ आता इथे कमीच वापरायचं आहे. आणि आता यावर 4 ते 5 मिनिटभर झाकण ठेवूया. पण या 5 मिनिटांमध्ये झाकण मध्ये मध्ये काढून हलवत राहायचं आहे. 5 मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे. मटण मस्त शिजलेलं आहे. आता आपण यावर कोथिंबीर पसरून घेऊया. कोथिंबीर घातल्यानंतर थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीत झटपट होणारं मटण आपण तयार केलेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.